हो. हाय हॅलो राम राम मंडळी, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर स्मरणसुद्धा तुम्हाला हाय म्हणणार आहे. स्मरण हाय म्हण.
Hi.
Hi Hello hello.
Hi.
<laughs> तर आज स्मरण आलेलं आहे आमच्या व्लॉगमध्ये. तर ऑफकोर्स आजचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
मंडळी, रात्री मी डोस्याचं हे बॅटर भिजत टाकलं होतं, तर ते फुगून बघा कसं झालंय. तर पूर्ण हा जो कटोरा आहे तो पूर्ण भरलेला आहे, बघू शकता. आणि ते इतकी उष्णता, ह्युमिड क्लायमेट आहे, हे बघा किती छान फुगलंय बघा ते. तर मंडळी, मी तांदूळ आणि उडदाची डाळ काल सकाळीच भिजत टाकली होती. रात्री मिक्सरला वाटून ते रात्रभर भिजत ठेवलं आणि सकाळी असं टम्म फुगलं होतं, तुम्ही बघितलं समोरच्या क्लिपमध्ये. तर आता मी गोव्याच्या पद्धतीने पोळा, पोळे बेळगावहून मी गोव्याला गेले तेव्हा त्या पोळे म्हणायच्या. आणि जर बेळगाव माझी आई वगैरे गावाकडे याला डोसे म्हणते, नॉर्मली जाड डोसे. तर हा पेपर डोसा नाही आहे किंवा मसाला डोसा नाही आहे, तर हा हा नॉर्मली ब्रेड टाईप असतो ना तसा डोसा आहे हा. तर खूप छान लागतो, टेस्टी लागतो आणि चहासोबत मला फार आवडतो. प्रत्येकाला वेगवेगळी खायची पद्धत असते, तर मला चहासोबत खायला खूप जास्त आवडतो. तर याच्यात मी मीठ टाकलंय थोडंसं आणि थोडी एक दीड चमचा साखर टाकली आहे. तुम्हाला आवडेल तर टाकू शकता, पण एक छान फ्लेवर येतो माहिती आहे साखरेमुळे. मला माहिती नाही घालतात की नाही कोणी, पण माझ्या सासूबाई टाकत होत्या. माझी आईसुद्धा थोडीशी साखर एक चवीला एक दीड ते दोन चमचे टाकते, त्याच्यामुळे खूप छान एक टेस्ट येतो. तव्यावर मस्त घालायचं असं आणि छान असं ब्रेड जास्त पातळ नाही करायचंय, असं ब्रेड टाईपच फुगीर व्हायला पाहिजेत ना, म्हणून असं काय करायचं, गोल पसरवून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. आणि एक पाच मिनटं असंच याला आपण थोडंसं हे करूयात, गॅसवर ठेवूयात.
तर आपला पोळा आपण फ्लिप करूयात. खूप छान लागतो टेस्टला, तुम्ही करून बघा, खूप मस्त लागतो.
तर या मंडळी, इथे रेडी आहे पोळा आणि चहा.
ढुब
Butterfly, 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 where are you going? Where are you going? Out in the garden, out in the garden.
अनो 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 कम. तर मंडळी, आम्ही बिल्डिंगच्या खाली खेळायला आलेलो आहोत. तर बॅडमिंटन आमच्याकडे आहे आणि ते अथिरा आहे माझ्यासोबत खेळायला, इकडे नीलू आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता हे वाळवंटात बोराचं झाड आहे हे. तर जेव्हा बोरनान होतं तेव्हा बोरं एवढी एवढी आली होती, जंगली बोरनान असतात ना शेताकडे आपल्या बांधावरती वगैरे, ते झाड आहे आणि त्याला छोटी छोटी बोरं आहेत. आणि वाळवंटात बघा हे कसं आहे, एवढं मोठं झाड. इकडे आहे नीलू, इकडे आहे अतिरा.
तर मंडळी, आम्ही चाललोय वीकेंड असल्यामुळे एका दुसऱ्या hypermarketला, तेही माझ्या घरापासून अगदी पाच मिनिटाच्याच अंतरावर आहे. तर ते कसं आहे hypermarket हे मी तुम्हाला छोटीशी टूर देणार आहे. तर चला मग सोबतच निघूया.
मंडळी, हे आहे लुलू hypermarket आणि हे बघितलंच तुम्ही, माझ्या घराच्या अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर हे hypermarket आहे. आणि हा बघा इथे सफारी मॉल. तर हे सगळे हा मॉल आहे, हे मोठं लुलू hypermarket आहे. तर भाजी, कडधान्य, काहीही म्हणजे अगदी भांड्यांपासून कपड्यांपर्यंत सगळं सगळं इथे या दोन्ही ठिकाणी मिळतं. तर आम्हाला याचं खूप बेनिफिट आहे, कारण जवळ आहे आणि घरापासून अगदी अगदी पाच मिनटं चालत जरी आले तरी चालेल. पण खूप गरमी असते इथे, आता सध्या उष्णता आहे खूप जास्त, समर चालू आहे, उन्हाळा चालू आहे कडाक्याचा. तर आता जरी रात्र झालेली असली तरी हवेत एक अशा प्रकारचा काय म्हणू शकतो गरमी आहे हवेमध्ये, तर ती गरमीसुद्धा सहन होत नाही. ह्या गरमीत जरी आपण वॉकिंग केलं ना, असं आंघोळ केल्यासारखा घाम येतो, तर असं असतं. आणि इथे काही बिल्डिंग्स आहेत, रेसिडेन्शियल बिल्डिंग्स आहेत. आणि तिथूनच आणखीन पाच मिनटं इथूनच गेल्यानंतर नेस्टो hypermarket आहे. तर नेस्टो तुम्ही ऐकलं असेल कधीतरी, नेस्टो hypermarket. तर हे आहे नेस्टो hypermarket. तर हे सुद्धा एका इंडियन बिझनेसमॅनचं hypermarket आहे. असे खूप सारे दुबईमध्ये, शारजामध्ये, अजमान, फुजेरा अशा प्रत्येक एमिरेटमध्ये तुम्हाला नेस्टो, लुलू hypermarket मिळतीलच. तर इंडियन लोकांना हो एक खूप फायदा आहे, कारण इथे सगळ्या प्रकारचे, म्हणजे आपण इंडियामध्ये कितीतरी आपले स्टेट आहेत, तर प्रत्येक स्टेटचे वेगवेगळे खाद्य संस्कृती आहे. तर त्या खाद्य संस्कृतीप्रमाणे प्रत्येकाला इथे त्याचं त्याचं काहीही कडधान्य असू देत, साखर, साबण, म्हणजे काहीही प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्या स्टेटप्रमाणे अवेलेबल असते. तर मंडळी, आम्ही आलेलो आहोत नेस्टो हायपर मार्केटमध्ये. तर तुम्हाला छोट्या छोट्या वस्तू दाखवते, किती क्यूट आहेत बघा. हे हँडवॉश बॉटल आहे, ही सोप डिस्पेन्सर बॉटल, तर ते पंधरा धरामला आहे. हे छोट्या मुलींचे किंवा मोठ्याने सुद्धा असे हेअरचे हे असतात ते एक्सेसरीज.
तर इथे हे मेकअप किट आहे, तुम्ही बघू शकता किती क्यूट आहेत. तर त्याच्यामध्ये सेक्शन्स त्यांनी वेगवेगळे दिलेले आहेत आणि ते होते टेन धरामला. आणि ही आहे बघा पर्स, मस्त आहे ना. तर ऑफरला होत्या, काही डिस्काउंट होते त्यांच्यावरती, टेन धराम थर्टी धरामला. ही एक ब्लॅक पर्स मला खूप आवडली. तर ही जूट मटेरियल नव्हतं, हे कोणतं तरी डिफरंट मटेरियल होतं, पण खूप छान होते या purse.
Something twenty-five dirham. Not jute.
चेक. हां,
आणि इथेही बीच पर्स किंवा बीच बॅग म्हणू शकतो, जी तुम्ही बीच साईटवरती यूज करू शकता. आजकाल खूप ट्रेंडिंग आहेत या पर्स. ही पण मला खूप आवडली. ह्या बघा किती क्यूट बॅग्स आहेत. तर इथे आहेत अंगठी, बघा किती व्हरायटी आहेत. तुमच्या बोटाप्रमाणे तुम्ही चॉईस करून घेऊ शकता. इथे मला नीलू आणि तिची आई अचानक भेटल्या. ही बघा, हिचं स्वतःच चालू आहे काहीतरी. तर अचानक मला त्यांनी नेस्टोमध्ये भेटले, कारण ऑफर होत्या, चांगले डिस्काउंट होते, तर त्यांनीही तिथे बघण्यासाठी आले होते.
Oh, camera facing a lady. Lady Don, Mister Don.
तर कोइन्सिडेंटली आम्ही तिथे भेटलो. आणि हे क्लचेस बघा किती मस्त आहेत. पार्टीवेअर साडीवरती जर असे क्लचेस असतील तर किती मस्त वाटतील नाही का. खूप व्हरायटी होती तिथे. हे समथिंग ट्रेडिशनल युनिक क्लचेस आहे. तर इथे सगळे तुम्हाला हेअर ॲक्सेसरीज, ज्वेलरीज सगळं सगळं इथे अवेलेबल आहे. तर इथे किती छान कानातले होते. तर इथे सगळे बॅग्स आणि स्टेशनरी सेक्शन आहे. तर स्कूल रिलेटेड सगळं इथे आहे अवेलेबल. हा बघा दही, ताक, दूध, मिल्कशेक, पूर्ण दुधाचा सेक्शन आहे हा.
हम्म हम्म, दीदी दीदी आ जाओ.
बिस्किट है और नथौली है.
हाँ हाँ
हम्म, ले लो.
हाँ.
तब तभी पकाने का है.
एक एक दिन एक.
एक एक हाँ.
आज कुछ है क्या? कल से?
आज नहीं, कल कल स्टार्ट है.
कल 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 से स्टार्ट है. है, है, है.
स्मरण, काय खाल्लंस तू? डोनट. तर शॉपिंग केलेली आहे थोडी, घरातलंच काही किरकोळ सामान घ्यायचं होतं ते घेऊन झालेलं आहे. तर चला मग मंडळी, भेटूयात परत पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या मराठी मुलीला नक्की सपोर्ट करा. Thank you, bye.